शिरोळ तालुक्यात ऊस दरासंदर्भात सदाभाऊंचं मोठं विधान, शेतकरी हित जोपासणाऱ्या संघटनांना माझा पाठिंबा, कारखान्यांनी एक रकमी एफआरपी द्यावी, सदाभाऊ खोतांची मागणी. शिरोळ तालुक्यात नुकत्याच झालेल्या ऊस परिषदेच्या पार्श्वभूमीवर ऊस दराच्या मुद्द्यावर चर्चा रंगली आहे. या परिषदेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रति टन ऊसाला ३७५१ रुपये दर देण्याची मागणी केली होती. हेरवाड इथं एका कार्यक्रमानिमित्त आलेल्या विधान परिषदेचे आमदार शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांना या ऊस दरासंदर्भात प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, राज्यातील सर्व साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना एक रकमी एफआरपी देणं अत्यावश्यक आहे. अनेक कारखाने 2 ते 3 हप्त्यांमध्ये पैसे देतात, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळतो असं त्यांना वाटतं, पण प्रत्यक्षात तसं नाही. शेतकऱ्यांना वर्षभराचं नियोजन करता यावं म्हणून त्यांना संपूर्ण एफआरपी एकाच वेळी मिळणं गरजेचं आहे. आमदार खोत यांनी पुढे सांगितलं की साखर व बाय प्रोडक्टचे दर सध्या वाढलेत, त्यामुळे कारखाना बंद होण्याच्या आतच दुसरा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. ऊस दराविषयी बोलताना त्यांनी सांगितलं, वेगवेगळ्या संघटना विविध मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या हिताची जी मागणी असेल त्या प्रत्येक मागणीला माझा ठाम पाठिंबा राहील, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
राज्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी FRP एक रकमी उसाला दिली पाहिजे, कारण एक रकमी पैसे शेतकऱ्याकडे आल्यानंतर शेतकरी निश्चितपणानं वर्षभराचं तो नियोजन करत असतो आणि बाय प्रॉडक्ट आणि वाढते साखरेचे भाव हे लक्षात घेऊन दुसरा हप्ता कारखाना बंद होताना देणं गरजेचं आहे. अनेक कारखान्यांचं मत असं आहे की एक रकमी हप्ता देण्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा नाही, 2 हप्त्यात 3 हप्त्यात दिलं तर शेतकऱ्याला त्याच्या उपयोगाला पैसे येतात किंवा वेगवेगळ्या काळामध्ये त्याला मिळतात, परंतु असं नाही आहे, कारण भांडवल एकदम आलं की माणूस वर्षभराचं प्लॅनिंग करतो. निश्चितपणानं वेगवेगळ्या संघटनेची वेगवेगळी मागणी आहे, परंतु ज्या कोणत्याही संघटनेची कोणतीही मागणी असली तर तिला माझा पाठिंबा आहे.